तर गाईज आपले मोदक.
ये रे मोदक बनवते मी, काय कासवत बसले.
अरे व्हिडिओ.
आम्ही क्या.
तर गाईज आज आहे संकष्टी आणि मी आज बनवणार आहे उकडीचे मोदक. लास्ट टाइम पण मोदकची रेसिपी टाकलेली, पण ते फ्रायवाले मोदक होतं गव्हाच्या पिठाचं, तर आम्ही तांदळाच्या पिठाचं बनवणार आहे उकडीचं. तर हे दोन नारळ घेतले पप्पांनी आणलं सकाळी, तर आम्ही खिसतो आता आणि दाखवतो. तर आता मी घेतले विली नारळ खिसायला. तो जो गोल गोल भेटतो नारळ खिसाचा तो पण होता आमच्याकडं, पण त्याचा तो खालीचा स्टील असतो ना तो खराब झाले, तो नीट बसतच नाही. म्हणून मी आता विलीशी करते. लास्ट टाइम पण विलीशीच केलं, पण मी व्हिडिओ नव्हती काढली. बसू दे पहिले नीट. प्लेट घेतले खाली नारळ. तर गाईज ही एक वाटी घेतली मी किसून, तर थोडासा लागले, जाऊ दे बघा. आता बाकी पण घेते. तर गाईज नारळ खिसून झालं आणि इथे गुळ तो पण मी कापून घेतले बारीक बारीक, अर्धा किलो गुळ. आता मी याच्यामध्ये तूप टाकते. घरचा बनवलेला तूप संपलाय, तो साय साजत ठेवलं, मग जेव्हा साजेल तेव्हा तुम्हाला दाखवते तूप बनवलेला. आता तर हा पॅकेटवाला तोच टाकते. थोडंसं तेल टाकते. वितळला ना मग याच्यामध्ये आपण टाकू आपला जो गुळ आहे. तुम्ही साखर पण टाकू शकता, तर एक साखर पण टाकतो. ते आलं ना एकदम असं ब्राऊन होईस्तोवर मिक्स करत राहायचं आणि घाटलत राहायचं आहे, चिपकायला नको म्हणून. मी आधी पण टाकले मोदकाची रेसिपी, फ्राईड मोदकची, सेम तसंच बनवायचं आहे आतलं सारण. तर मी परत दाखवते. तर आपला गूळ जो आहे तो वितळले, असं ब्राऊन झाला. आता मी याच्यामध्ये टाकेल खिसलेला नारळ. तर मी खोबरं टाकते याच्यात.
त्याला मिक्स करून घ्यायचं नीट. मी टाकतो त्याचे ड्रायफ्रुट्स मी कापले ना ते, काजू, बदाम आणि मनुका टाकतो. जायफळ थोडासा खिसून आणि इलायची घेतली थोडीशी, ती ठेचले ती टाकतो. हे सगळ्याला नीट मिक्स करून घ्यायचं. हे बघा, वाफ येते. असं शिजवून घ्यायचं. तर मी थोडं वेळ ना दोन मिनटं झाकून ठेवतो. दोन मिनटं शिजू दे, मग बंद करते गॅस. तर काहीच एवढं पाणी उकळत ठेवले मी. याला जो उकळेल, उबाल येईल त्याच्यात मी टाकतो तूप. उकळलं म्हणजे पाणी मी आधीच ठेवलेलं. थोडासा तूप, साजूक तूप पण टाकू शकता तुम्ही. एकदम थोडंसं मीठ टाकतो, मीठ नाही टाकत कदाचित, तुमच्या तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता. आणि एकदम थोडीशी साखर. आपलं पाणी उकळले, मी तुम्हाला दाखवतो. पाणी उकळलं आपलं आणि मी हेच प्रॉब्लेम आहे, पीठ घेतलं तांदळाचं, म्हणजे गॅस स्लो करतो आणि हा पीठ टाकतो थोडा थोडा करून त्याला. याला मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता आपला पीठ झालाय उकळून उकळून म्हणजे तो झाले काहीतरी करून. <laughs> आता याला मी टाकलं परातीत. आता पीठ मी परातीत काढून घेतो. आता यानंच ना पाणी घेतोय तो ना पीठ मलासाठी. पीठ मी यान काढलाय गरम वाफा निघतात आणि पाणी घेतलं. तर आता मी याला मळून घेतो, गरम गरमच मळायचं. थोडा थोडा करून घ्यायचं तो. तर गाईज आपला पीठ रेडी आहे म्हणून.
आता आपण बनवू मोदक. तर गाईज मी हा पोलपाट घेतलाय तर लाटून करायला. तुम्ही असं हाताशी पण करू शकता, मी हाताशी पण करून दाखवतो आणि लाटून पण दाखवतो. तेल घेतलाय थोडा, पाणी तर आहेच. छोटे छोटे गोले करून लाटतं ना. थोडं पाणी लावतं हाताला. गोला घेतलाय, नीट मळून घ्यायचं. तर गाईज हा मोदक बनवले मी, कसं आहे सांगा. असं आता मी सगळं ना दाखवत, एकदाच सगळं बनवून घेतो, मला दाखवतो एकदाच. चलो मस्त वाटते ना. तर गाईज मला खालती बसले सगळं घेऊन आणि हा अजून एक बनवले. मी काय केलं माहिती, लाटलं आणि यातून त्याचा गोल आकार केलाय. तर असंच मी सगळं बनवून घेतो आता, म्हणजे सेम साईजचं होते. वाटीत लाटायचं आणि वाटीतून असं गोल करायचं, नंतर बनवायचं मोदक. तर तर गाईज माझे इतके मोदक झालेले आहेत बनवून, अजून बाकी आहेत थोडंसं. तर मी ना हे ठेवतो स्टीम करत तो सर, मग बाकीचं पण बनवून घेतो. गाईज हे आहेत आपले मोदक. आणि मी आता पाणी गरम करत ते याच्यात टाकेल. तर गाईज आपलं पाणी तापले, आता मी हा टाक असं असं ठेवते आणि जे तर ढाकण आणि थोड्या वेळ ठेवू वाफ. तर हा मी ठेवले असं स्टीम करत, वरती खलबत्ता दिलाय जरा जड जड, वाफ नको निघायला साईडून म्हणून. आता थोड्या वेळ ठेवू शिजवत, मग तसं मी दुसरे बनवून घेतो. तर काहीच मी तर मोदक बनवते आणि ऑळी आलाय. ऑळी दोन दोन शेंड्या बांधल्या बघ असं. ऐ ये रे, मोदक बनवते मी, काय कासवत बसले.
अरे तिथं बघ, तिथं बघ,
त्याला कॅमेरा काढल्या काढल्या लगे भाव येतो.
तिथं बघ. हा बस.
अरी अरी आमच्या अरीने बघ कशा शेंड्या बांधल्या गाईज, मागं पुढे दोन दोन ना.
तर गाईज माझा अर्ध मोदक रेडी झालेले आहेत जे बनवत होते आणि इथं परत ठेवले मम्मीने तो हे टाकायसाठी मोदक. आणि इथं मम्मीने ठेवले भाजी बनवत. आणि इथे भाजी आज मी नाही बनवत, याच्यात डाल आहे भरण्यासाठी. तर आता घेतले मम्मीने जेवायला बनवायला, मी नाही बनवत कारण की मी मोदक बनवलं बनवतच बनवतं म्हणजे कंबर वाकडी झाली.
एवढं काय नुसतं.
तर मी मोदक कारण की ना फ्रायवाले मोदक जे असतात ना ते लवकर होतं, म्हणूनच जेवायला मम्मी बनवते. जेवायला आहे भेल भेल ना, भेल बिट्टा आणि
भेल शेपटाच्या शेंगा बटाटा.
तर ते झालं मोदक माझं बनवून पहिलं. आता दुसरं मी बनवलं ते पण ठेवते स्टीम करून, एकदा सोडून दाखवतो. तर गाईज राज आलेला आहे. काल आलेस
अनिकेत दादाला भेटायला.
आणि काय जरा भेटायला आले तुम्ही. याला मला तर वाटतंय पहिले ब्लॉगमध्ये बघले असेल, त्याच्यानंतर आता बघता नाही याचं तोंड तुम्ही, कारण की यो त्या तोंड लो.
होतो मी.
तुम्ही एक क्वेश्चन आन्सरची व्हिडिओ बघलेली का?
हा बघितली, आताच दुपारीच बघितली.
हा, तर तुम्ही बोलला राज तोंड का ना दाखवत.
बघा माझा तोंड एवढा खराब तोंड आहे माझा.
बघा याचं तोंड आता.
एवढा चिकना तोंड आहे, खराब तोंड आहे.
अरे त्याला लाज वाटतं दाखवायला, म्हणून दाखवत नाही.
हा मग पैसे पाठवशील ना? हा ठीक आहे. काय नाना कुठे येईल?
त्याला जायचे कपडे घ्यायला आणि मी बापासोबत फोनवर बोलते.
हा बघतो.
काय काय पाठवत.
लगेच बाहेर नानाला पण कपडे घे, पैसे पाठव. अरे ही व्हिडिओ ही क्लिप नको टाकू, ही क्लिप.
अभी क्या होएगा, मैं तो डालूंगी.
ए नाही नाही पर्सनल नाही, फक्त अर्धा टाक वाटलं तर.
लो लो low low लो लो लो
नाही
कसं पर्सनल नाही म्हणा.
लो.
पर्सनल होता काय याच्यात? अरे
हे प्रश्न काय होता ह्याच्यात?
तर ना मी संकष्टी मानलं, देवाला दाखवतो मोदक ठेवतो आणि जे नैवेद्य ते दाखवतो. नैवेद्य म्हणजे एक नैवेद्य आणि जे जेवायला गेले तो दाखवतो. हनुमानचे.
अगरबत्ती ना लावली.
चरणाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा. झुंझुनती नुपुरे चरणी घागरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
तर गाईज आपले मोदक रेडी आहेत, बघा कसे वाटतं. देवाला पण दाखवलं. तर इथं घेतलं सगळं जेवायला, इथं बसले सगळं जेवायला.
नको घेऊ.
मोदक खाला हा.
नाही.
जेवायला मम्मीने बनवले आज, मी फक्त मोदक बनवले. असे मोदक
मोबाईल एक झालाय.
एक नंबर. उपवास सोडून घेतो मी सगळी.